Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महाराष्ट्र राज्यातील नामांकित संस्था, तिचं नाव सर्व क्षेत्रात घेतलं जातं, ती म्हणजे श्रमजीवी संघटना. महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस बाळारामभाऊ भोईर, भिवंडी विश्वभारती फाटा इथं आज त्यांचा 53वा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो जनसमाज आला होता. त्यांची ओळख म्हणजे गोरगरीब, पिचलेल्या, मागासलेल्या, शोषित यांचा बुलंद आवाज म्हणून त्यांची ओळख आहे. आज सर्व क्षेत्रातून आलेले पाहुणे यावरून त्यांचं समाजातील कार्य हे मोठं असल्याचं दिसून येत आहे.
तर त्या गुबईच्या पाड्याची बाई तिथं ऑफिसमध्ये त्या खाली आली, तेव्हा नगरपालिका होती. दादाने खूप प्रयत्न करून मला लावलं होतं बाबाच्या जागेवर, परंतु तिथं गेल्याच्या नंतर ती बाई ती काय तिला वाटलं आम्ही इकडं आहे म्हणून ती बघायला गेली आणि तिथे रक्त पडत होता, त्या लाद्यांवर रक्त पडला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी SC Gaikwad.
Manoj Bhoi, Daksh police news, Thane.